That's
Indian premier league ही जगातल्या सगळ्यात मोठ्या लीगपैकी एक आहे. फुटबॉलच्या इंग्लिश प्रीमियर लीगला टक्कर देणारी, बास्केटबॉलमधल्या NBAला हरवणारी अशी जगातली अव्वल दर्जाची लीग, जिचं आजचं व्हॅल्युएशन 12 बिलियन डॉलर्स आहे, म्हणजे जवळजवळ 1 लाख कोटी. मग असंच काहीतरी पाकिस्तानने देखील कॉपी करायलाच पाहिजे ना?
पैसा ही पैसा होगा.
म्हणून 2016 साली पाकिस्तानमध्ये सुरू झाली पाकिस्तान super league. IPLचा हा 18वा सीझन आहे, तर PSLचा 10वा, म्हणजे पाकिस्तान सुपर लीगचा. भारत स्वतंत्र झाल्यापासून आपल्यावर ईर्ष्या करणारा हा देश भारतापासून किती लांब आहे याचा अंदाज याच्यावरून येतोय की भारतात प्रत्येक IPLच्या मॅचमधल्या मॅन ऑफ the मॅचला 1 लाख रुपयांचं बक्षीस दिलं जातं, तर पाकिस्तानमध्ये PSLमध्ये मिळतो एक हेअर ड्रायर किंवा हेअर ट्रिमर वगैरे वगैरे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
पण तरीही पाकिस्तानी मीडिया जबरदस्तीनं प्रत्येक प्लेअरकडून वदवून घ्यायचा प्रयत्न करतोय की PSL IPL पेक्षा श्रेष्ठ आहे आणि हे करताना त्यांचं स्वतःच हसं होतंय. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तुलना करून बघूया IPLची आणि PSLची. पाहूया कोण कुठे आणि किती पाण्यात आहे. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
भारतात जशा 10 IPL team खेळतात, तशा PSLमध्ये 6 टीम खेळतात. आपल्याप्रमाणे PSLमध्ये देखील जगातल्या सगळ्या देशातले खेळाडू खेळत असतात. फक्त फरक एवढाच आहे की ज्या लोकांना IPLमध्ये विकत घेतलं जात नाही, तेच फॉरेन प्लेयर्स PSLमध्ये जाऊन खेळतात. उदाहरणार्थ David Warner, Daryl Mitchell, Sam Billings, Martin Guptill वगैरे वगैरे. आता पण त्यात अशी गंमत आहे की काही लोक PSL साठी रजिस्टर करतात आणि नंतर त्या खेळाडूला जर IPLच्या एखाद्या टीममध्ये जर सिलेक्शन झालं किंवा विकत घेतलं, तर तो खेळाडू IPLमध्येच खेळायला येतो, तो PSLमध्ये जातच नाही. उदाहरणार्थ सांगायचं तर साऊथ आफ्रिकेच्या कॉर्बिन बॉशचं असं झालं. त्यानं PSLला रजिस्टर केलं, पण मुंबई इंडियन्सनं त्याला विकत घेतल्यामुळं तो आता IPLमध्ये खेळतोय. PSLवाले त्याला तिकडं बोलावतायत. ते म्हणतायत की आम्ही तुझ्यावर कायदेशीर कारवाई करू. तो म्हणतोय, तुम्हाला जी कारवाई करायची करा, मी येत नाही. कारण प्रत्येक प्लेअर देखील किती पैसे मिळतात हे बघतोय, तसं हे देखील बघतोय की किती लोक आपला खेळ बघतात, आपण कुठल्या टॅलेंट बरोबर राहतो, कुठल्या टॅलेंट बरोबर वाढतो. पाकिस्तानमधल्या कुठल्या तरी टीमच्या प्लेयर्स बरोबर ड्रेसिंग रूम शेअर करण्यापेक्षा रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, ट्रेंट बोल्ट, जसप्रीत बुमराह यांच्याबरोबर ड्रेसिंग रूम शेअर करणं कुठल्याही नवीन खेळाडूसाठी एक पर्वणीच असते.
बात तो सही है.
पाकिस्तान सुपर लीगमध्ये खेळाडूंचं जे ऑक्शन केलं जातं, त्यामध्ये देखील खेळाडूंना जास्त काही पैसे मिळत नाहीत.
म्हणजे पाकिस्तानी करन्सीमध्ये सांगायचं तर डेव्हिड वॉर्नरला 2.57 कोटी, डॅरल मिचेलला 1.88 कोटी, बाबर आझमला 1.88 कोटी, फखर जमनला 1.88 कोटी एवढे रक्कम मिळालेली आहे. ही जर रक्कम भारताच्या तुलनेत करायची तर त्याची निम्मी पकडायला पाहिजे, कारण तिकडचं इन्फ्लेशन वगैरे ॲडजस्ट करायला पाहिजे. पाकिस्तानच्या या ऑक्शनमधल्या टॉप 10 प्लेयर्सची जर आपण यादी घेतली तर सगळ्यांचे मिळून होतात 19.45 कोटी. भारतातल्या फक्त एकट्या ऋषभ पंतची व्हॅल्यू आहे 27 कोटी. किमान 25-30 प्लेयर तरी भारतात असे निघतील ज्यांची किंमत 20 कोटीपेक्षा जास्त आहे, म्हणजे IPLच्या टॉप 10 प्लेयर्सपेक्षा जास्त. PSLचा आणखी एक प्रॉब्लेम आहे की तिथं प्रेक्षक मैदानात मॅच बघायला येतीलच असं नाही. काही टीम्सला प्रेक्षक मिळतात, काही ठिकाणी मिळत नाही. तिकिटांच्या किमती तर अगदी 500-1000 रुपयापासून 5-6 हजार रुपयापर्यंत जर तुम्ही द्यायला तयार असाल तर तुम्ही अगदी VIP बॉक्समध्ये बसून मॅच बघू शकता, पण तेवढं देखील द्यायला तिथले लोक तयार नाहीत. म्हणजे तुलना करायला एक साधी असं करता येईल की पाकिस्तानच्या या सुपर लीगचं टायटल स्पॉन्सर्स, म्हणजे जसं आपण टाटा IPL म्हणतो तसं पाकिस्तानमध्ये HBL PSL म्हणतात. हे HBL म्हणजे Habib bank limited. Habib bank limited ही टायटल स्पॉन्सर आहे, जसं आपल्याकडे टाटा आहे तसं 4 सीझनसाठी HBLनं पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला 175 कोटी रुपये दिलेत. तर भारतात 2024 ते 28 या 4 वर्षांसाठी टाटानं टायटल स्पॉन्सरशिपसाठी IPLसाठी 2,500 कोटी रुपये मोजलेत. मॅच दाखवण्यासाठी जे ब्रॉडकास्टिंग राईट्स असतात, जे स्टार स्पोर्ट्स आणि जिओ हॉटस्टारकडं आता सध्या आहेत, त्यांनी मिळून ते 2023 ते 27 या सायकलसाठी 4 वर्षांसाठी 48,390 कोटी रुपयांना विकत घेतले. पाकिस्तानच्या ब्रॉडकास्टिंग राईट्सची किंमत आहे 200 कोटी रुपये. 48,000 कोटी रुपये मिळवायला त्यांना कदाचित शेकडो वर्षे लागतील.
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
त्यात परवा एक मजा अशी झाली की सॅम बिलिंग नावाचा एक इंग्लंडचा प्लेअर आहे जो पूर्वी IPLमध्ये खेळायचा CSKसाठी, DCसाठी किंवा KKRसाठी. आता तो इकडं अनसोल्ड राहिला, म्हणजे त्याला कोणी विकत घेतलं नाही, तर तो PSLमध्ये गेला. तिथं पाकिस्तानी मीडिया त्याला विचारत होता की PSL IPL पेक्षा भारी आहे ना, म्हणजे त्याच्या तोंडातून त्यांना काढायचं होतं की PSL भारी आहे. तर सॅम बिलिंग्ज म्हणाला, मला माहिती आहे मी काहीतरी मूर्खासारखं बोलावं अशी तुमची अपेक्षा आहे, पण अशा प्रकारे कोणत्याही लीगची तुलना करणं इतकं सोपं नाही. पण तरीही IPL ही एक प्रीमियर लीग आहे, ही एक मोठी लीग आहे आणि ती जगातल्या अव्वल दर्जाच्या लीगपैकी एक आहे, याबद्दल कोणताच वाद होऊ शकत नाही. त्यामुळे मग पाकिस्तानी मीडिया तोंडघशी पडला जसा तो सारखाच पडत असतो. अशाच प्रकारचा प्रश्न त्यांनी डेव्हिड वॉर्नरला देखील विचारून बघितला, त्यानं देखील प्रश्नाला अशाच प्रकारे कट मारला, म्हणजे डायरेक्ट काही उत्तर दिलं नाही. हसन अली नावाचा पाकिस्तानी क्रिकेटर मात्र असं म्हणतोय की PSL हे IPL पेक्षा खूपच भारी आहे.
हा हसन अली कराची किंग्ज या टीमकडून खेळतोय. परवा त्यानं लाहोर कलंदर या टीमच्या विरुद्ध जबरदस्त परफॉर्मन्स केला. त्याला PSLच्या या जबरदस्त लीगमध्ये मॅन ऑफ the match हा किताब मिळाला आणि त्यात त्याला मिळाला हेअर ट्रिमर. जेम्स विन्स नावाच्या एका इंग्लिश क्रिकेटरची देखील अशीच 43 बॉलला 101 रन काढल्याबद्दल मॅन ऑफ the match म्हणून अशाच प्रकारचा एक हेअर ड्रायर देऊन त्याची बोळवण करण्यात आली. म्हणजेच काय, या सिरीजमध्ये काय चाललंय ते पाकिस्तानलाच कळत नाहीये. पाकिस्तानचे पूर्वीचे जे खेळाडू होते, जे खरे खेळाडू होते, जे कॉम्पिटेटिव्ह होते, त्यांनी जगाच्या क्रिकेटवर अक्षरशः राज्य केलं. ते सगळे खेळाडू या PSLला शहाणपण शिकवण्याचा प्रयत्न करतायत, पण पाकिस्तान क्रिकेट बोर्ड ते शिकण्याच्या तयारीत नाहीत. शोएब अख्तर, सकलेन मुश्ताक, रमीज राजा असे अनेक लोक सांगतायत की फक्त 6 टीम्स घेऊन तुम्ही कशी काय सिरीज खेळू शकता, कारण 6 पैकी 2च टीम डिस्क्वालिफाय होणार आहेत, बाकी 4 टीम तर तुमच्या सेमीफायनलला जाणार आहेत. थोडीशी पोरकट अशी ही कल्पना आहे, कारण फक्त 2च टीम डिस्क्वालिफाईड होणार आहेत तर ती कसली लीग? पण ते ऐकायला कोणी तयार नाही. रमीज राजा तर म्हणतात की ॲटलिस्ट आता PSL मध्ये तरी एक गोष्ट चांगली आहे, ती म्हणजे इथं पाकिस्तान हरणार नाही, कारण एवढा वाईट असा पाकिस्तानच्या क्रिकेट टीमचा मागच्या काही महिन्यातला आणि वर्षातला परफॉर्मन्स आहे. ही सिरीज आतापर्यंत इस्लामाबाद युनायटेड या संघानं 3 वेळा, लाहोर कलंदर या संघानं 2 वेळा जिंकलेली आहे. पाकिस्तानमधले जे मोठे मोठे प्लेयर आहेत जसे की मोहम्मद रिझवान, फखर जमान, बाबर आझम यांचा स्वतःचा परफॉर्मन्स अतिशय खराब आहे. त्यामुळं हे लोक नेहमी ट्रोल होत असतात, त्यामुळं प्रेक्षक देखील ह्या मॅचेस बघायला मैदानात जात नाहीत. अशी सध्याची या PSLची परिस्थिती आहे. एक क्रिकेटचा चाहता म्हणून माझ्यासारख्या माणसाला मात्र ही गोष्ट अजिबात आनंद देत नाही. पाकिस्तान क्रिकेटची परिस्थिती एवढी आज वाईट आहे अशी पूर्वी कधीच नव्हती, कारण ॲटलिस्ट 2007-8 पर्यंत तरी पाकिस्तानात अव्वल दर्जाचे क्रिकेटर्स होते, पाकिस्तान टीम अव्वल दर्जाचं क्रिकेट खेळायची. त्यानंतर मॅच फिक्सिंग, स्पॉट फिक्सिंग आणि इतर अनेक अशा फालतू गोष्टींमध्ये तिथले प्लेयर्स अडकले, मॅनेजमेंट अडकलं आणि त्या संघाची वाट लागली. पण प्रामाणिकपणे प्रयत्न केले आणि योग्य दिशेनं केले तर कदाचित येणाऱ्या काळात PSLची परिस्थिती थोडी बहुत सुधारू शकते. पण त्यासाठी त्यांनी IPLच्या बरोबर स्वतःची तुलना करण्याचा मोह टाकून एक चांगली सिरीज खेळवण्यावर भर द्यायला पाहिजे. त्यातून नक्कीच पाकिस्तान क्रिकेट बोर्डाच्या हाती थोडं काहीतरी लागेल, अन्यथा IPL IPL म्हणत बसल्यामुळं दुसरं काही हातात पडणार नाही. पाकिस्तानमधले जे महान खेळाडू होऊन गेले त्यांना या सगळ्या प्रोसेसमध्ये स्थान द्यायला पाहिजे. वासिम अक्रम, वकार युनुस, शोएब अख्तर, शाहिद आफ्रिदी, सकलेन मुश्ताक यांच्यासारखे अव्वल दर्जाचे क्रिकेटर्स पुढे येऊन या PSLचं ब्रँडिंग करतील तर कदाचित ही सिरीज थोडीफार हिट येणाऱ्या काळात नक्की होईल. अशा प्रकारचा हा फुकटचा सल्ला देऊन आम्ही आमचा आजचा हा व्हिडिओ संपवतो. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमची कमेंट करून आम्हाला तुमची प्रतिक्रिया जरूर कळवा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.